बोला सरपंच, कशाला बोलवलं होतं मला इथे?
हे बघ छोटा हत्ती, तू आहे ना एकदम समंजस माणूस आहे. म्हणजे कसं तुला थोडक्यात सांगितलं ना कळतं लगेच, म्हणजे तू हुशार आहे रे. तर ते आपल्या शाळेच्या पाठीमागचा तुझा जो गोठा आहे ना तो पूर्ण अतिक्रमणामध्ये आहे. तो तेवढा तू आहे ना काढून टाक. म्हणजे तिथं कसं आहे आपल्याला आहे ना एक वर्गखोली बांधायची.
नाही नाही, म्हणजे माझा गोठा अतिक्रमणात, तिथं वर्ग खोली बांधायची. अहो सरपंच, मला तर आहे ना तुमचा बंगलाच अतिक्रमणात दिसतोय. हे काय रस्ता असा वाकडा गेलाय, ते बंगला काढून टाका आधी.
अरे छोटा हत्ती, मी सरपंच आहे गावचा, मला माहिती आहे ना कोणचा अतिक्रमणात आहे कोणचं नाही ते.
अहो सरपंच, तुम्ही आत्ता सरपंच झालाय, ते आमचा गोठा आहे ना आजा पंजापासूनच्या काळातला आहे. ते आमच्या गोठ्यातला जो रेडा आहे का रेडा, अहो त्याच्यामुळे तर अख्ख्या गावातली पिलावळ पैदा झाली. अहो आज बी आहे ना गावातल्या म्हशी तो रेडा दिसला का रस्त्याने चालताना की लगेच म्हणतात आलं बया दाजी. हा
हे बघ, तुला आहे ना लिगल ग्रामपंचायतीची नोटीस दिलेली आहे. तू आहे ना तो अतिक्रमणातला गोठा काढून टाक, नाही तर आम्हाला ग्रामपंचायतीतर्फे ना कारवाई करावं लागेल त्याच्यावर.
म्हणजे माझाच गोठा दिसला का हो सरपंच तुम्हाला? गावात एवढी अतिक्रमण नाही ती काढा ना, ती ठेवली बाजूला आणि माझ्याच गोठ्यावर डोळा का तुमचा?
अरे आपल्या शाळेला आहे ना जागा कमी पडती, आता शाळेच्या जवळच ते आहे मानल्यावर मग वर्गखोली तिथंच बांधणार ना, म्हणजे पोरांना लय लांब पण नको जायला ना.
त्याच्यापेक्षा ती शाळाच काढून टाका ना तिकडे लांब, नको आम्हाला इथे शाळा.
अरे आज हे बघ, तुला मी सांगितलंय अतिक्रमण काढून टाक तुझं.
जमणार नाही. आणि तुम्ही बी कसं काढताय ना बघतोच मी. आणा जेसीबी, आणा डंपर, मी ते आहे ना जेसीबी पुढेच आडवा पडणार आहे आणि डंपर तर असा लाथ निवडून लावल. आमच्या घरातली अख्खी माणसं गोळा करून आहे ना तुमच्या आहे ना वाहना पुढेच आणून उभी करणार आहे मी. पण माझा गोठा काय काढायचा नाही, आधीच सांगतोय तुम्हाला मी.
हवा गोळ्या करण्या, त्या जागेवर तर आपल्याला वर्गखोली बांधायचीच आहे. काही करा पण ती जागा तुम्ही मला मोकळी करून द्या.
चालतंय सरपंच, त्याचा गोठा आहे ना अतिक्रमणातून आम्ही काढतो आमच्या पद्धतीने.
हा चालतंय,
चाल
तुम्ही टेन्शनच नका घेऊ.
लागा कामाला.
येऊ का?
हा.
या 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 बंडू शेठ, बसा बसा बसा.
का बोललेलं रे एवढं मला अर्जंट?
सा- सांगतो ना, तुम्ही जरा निवांत बसा बंडू शेठ.
खाली बसा.
निवांत हा.
बरं बंडू शेठ, तुम्हाला काय कळलं का?
नाही हो, काय झालंय?
नाही का? सकाळी आम्ही ग्रामपंचायत मध्ये गेलो होतो. ग्रामपंचायत मध्ये आपल्या गावातल्या बऱ्याच लोकांची कागदपत्र बघितले जागेची, त्याच्यात तुमचे पण कागदपत्र होती.
हा.
नाही, माझे आहेत ना कागदपत्र ग्रामपंचायतीमध्ये आहेत.
हा मग बघितले ना आम्ही.
हम्म.
बंडू शेठ, तुम्हाला काय वाटतं तुमचं वीसच गुंठ्याचं खाचार आहे? वीस गुंठ्याचं खाचा नाही, तुमची जागा जास्त निघती.
हा
जास्त निघते?
हा.
मग
कुठं निघते माझी जागा?
गोड जरा सांगा हो.
अहो ते छोटा हत्तीनी गोटा बांधलाय ना तिथं.
म्हणजे छोटा हत्तीने ती गोटा माझ्या जागेवर बांधला होय?
हा तिथं त्यांनी अतिक्रमण केलं तुमच्या जागेवर.
हा.
ओ my God, तरी म्हणलं मी की माझ्या बापाने फक्त वीस गुंठ्याच खातं जमा केलंय का, पण नाही, मला आज कळलं की माझा बाप आहे ना लय हुशार होता, टॅलेंटेड होता, पुढचा विचार करणार होता माझा बाप.
हम्म.
त्याला माहिती होतं आज ना उद्या आपल्या पोराला आहे ना जागा कमी पडल.
हम्म.
म्हणजे त्या छोटा हत्तीनं अशी शाळा खेळली होय, माझ्या जागेत ती गोटा बांधलाय.
हम्म.
हा हम्म?
मग काहीतरी करा, ते अतिक्रमण हटवा.
एक काम करा, ते अतिक्रमण हटवा आणि ती जागा सवान करून घ्या आणि वहिवाट चालू करा तिथून.
नाही नाही नाही, ती छोटा हत्ती आहे ना असं ऐकायचं नाही त्याला आहे ना, मी माझ्या शब्दात सांगतो त्याला, माझ्या भाषेतच समजवतो मी त्याला.
चालेल, तुम्ही तुमच्या भाषेत समजा त्याला.
हम्म हम्म.
आमची काय मदत लागली की ते सांगा.
हा.
अजिबात नका, मी माझा समर्थ आहे.
आहे ना समर्थ?
हा मी बघतो माझं काय करायचं ते. हा बर बरं झालं तुम्ही सांगितलं मला.
बर ठीक आहे.
हा.
हा, व्यवस्थित करा.
झालं आपलं काम, चला आता.
चला.
ए बचना ए हसीनो लो मैं आ गया. अरा रा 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 खतरनाक जाळंदूर संगच खतरनाक. अरा रा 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 रा.
याला मुळव्याध झालेलं दिसतंय बहुतेक. आगा, गा, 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 गा.
काय?
अरे माझ्या गोठ्यातली गुरं तू सोडली का?
नाही, मी कशाला सोडू तुझी गुरु?
अरे सकाळी गोठ्यात गेलो होतो, एक बी जनावर जागेवर नाही.
हा, काय सांगतो, माझा रेडा?
अरे तुझा रेडा काय कोणतंच जनावर नाही म्हणतोय तर. मला वाटलं तुझा रेडा माझ्या इथं आणून बांधला होता, तू तो सोडला असशील चरायला आणि त्याच्याबरोबर माझी गुरं सोडली असतील.
हा, नाही ना, मला टाइम नाही भेटला, मोकार काम होती माझ्या माग. आता कुठं रिकामा चालू आहे.
आईला मग गुरं काय चोरीला गेली काय आपली?
चोरीला कोण चोरणार आहे राव गुरं?
चल बरं शोधू आपण, चल.
चल चल. ए छोटा हत्ती, हे आहे का तो जनावर?
अरे दुसऱ्या, तुला म्हशीतला आणि गाईतला फरक कळतो का?
काय?
अरे गाई ही.
अरे म्हशी होत्या नाही का तुया? बरं चल चल पुढे बघू आपण, चल.
हे बघ मंदा, मंदा मंदाला माहिती असेल.
हा,
म्हणजे ए म्हणजे इकडे
काय रे तुषार छोटा हत्ती, इकडे कस काय याने केलं आज?
ते माझा रेडा बघितला का पुढं?
रेडा?
हा
नाही बाबा. का?
माझ्या म्हशी बघितल्या का?
म्हशी रेडा नाही बघितलं, पण काय झालं?
अगं म्हणजे सकाळी गोठ्यात गेलो तर जनावर एक बी दावणीला नाही.
हा.
अगं माझी म्हैस आणि ह्याचा रेडा सगळी गायब.
काय सांगतो?
हा
अरे पण तुषार, तू कशाला याच्या गोठ्यात बांधला तुझा रेडा?
मी सगळी दावण रिकामी केली ना, फक्त रेडाच ठेवला होता.
हा.
मग ते असं गायराटल्यावानी करायचं लय, मग म्हणलं छोटा हत्तीच्या मग गोट्यामध्ये म्हशी आहेत, करमून जाईन त्याला, त्याच्यामुळे तिकडे बांधला होता मी.
हा. असं आहे का? पण मी नाही बघितलं गड्या. थांब थांब थांब, मी आहे ना सकाळी बंडाला जनावर घेऊन जाताना पाहिली, पण कोणाची होती ते नाही माहित बरं मला.
त्याच्यात रेडा होता का माझा?
हा, रेडा होता पण तुझा होता का नाही ते नाही माहित.
म- म्हैस होती का? म्हैस होती ना?
हा होते होते. हा.
काळ्या कलरची होती का?
हम्म हम्म म्हशी काळ्या कलरच्याच असतात छोटा हत्ती.
चार पाय होते का तिला?
नाही, बारा पाय होते. अरे चारच पाय असतात की जनावराला.
द- द- दोन शिंग.
याला दवाखान्यात घेऊन जा, परिणाम झालाय वाटतं, जनावर हरवली.
म्हशी गेल्यात ना त्याच्या.
हा.
छोटा हत्ती माझा रेडा पण गेलाय. चला आपण शोधू.
नाही नाही शोधू नाही.
मग?
bandya अर्थी मंदानी बघितल्या ना जाताना जनावर घेऊन, त्या अर्थी बंड्यालाच माहिती असणार आपली जनावर कुठे आहेत ते.
हा.
चल तू बंड्याला गाठू आपण.
भावकी का जाऊ. चल.
चला.
ए, सांगा भेटलं की.
हा हा
ए bandya bandya,
करा गोळ्या, अरे काय करत होता इकडे?
अरे काय नाही बसलो होतो फक्त.
बर बर.
बरं केली का तुझी ती जागा मोकळी, अतिक्रमण मुक्त केली का?
<laughs> गोळ्या, गोट्यातले जनावर गायब म्हणजे गोटा गायब, आणि गोटा गायब म्हणजे माझी जागा अतिक्रमण मुक्त. <laughs>
वा वा वा, छान, जोरदार काम चालू आहे.
जोरदार.
भावकी, महत्वाचा विषय बोलायचे, जरा खाली या.
लय खुश आहे आपण आज.
आसन खुश पण खाली तर या. म- एक मिनिट, मला भावकीत काय वाद घालायचा नाही, तुमच्याशी बोलतोय मी.
बोला ना.
माझा रेडा कुठे आहे मला सांगा पहिलं.
मला काय माहिती तुमचा रेडा कुठे ते?
काय माहिती?
त्याच्या रेड्याचं जाऊ दे बाबा, माझ्या म्हशी कुठे आहे ते सांग.
भाऊकी म्हणजे तुम्ही तुमचा रेडा त्याच्या गोट्यात बांधला होता होय?
हा.
तुम्हाला कोणी सांगितलं होतं तिथं बांधायचा?
तुम्हाला माहिती आहे ना, मी दावण रिकामी केली, येन मेन राहिलाय तेवढा रेडा, आणि त्याला करमत नाही असं गायराटल्यावानी करीत, त्याच्यामुळे मी छोटा तिच्या ह्याच्यात बांधला होता.
मग माझ्या गोट्यात बांधायचा.
तुमच्या गोट्यात आहे बैल, आणि ती बैल पण तुमच्या वाणीच बैल आहे, त्याच्यामुळे मी छोटा तिच्या गोट्यात बांधला. काय तेवढा आहे.
बर बाबा आता ते सगळे जाऊ दे. मंदानी तुला आहे ना जनावर घेऊन जाताना बघितले, माझ्या म्हशी कुठे आहे ते सांग.
हे बघ छोटा हत्ती, तू जिथं गोटा बांधलास ना त्या गोट्याचा सातबारा माझ्या बापाच्या नावावर आहे. जोपर्यंत तू ती जागा खाली करणार नाही तोपर्यंत मी तुझे जनावर देणार नाही.
झालं.
हम्म.
अरे सकाळपासून त्या सरपंचाचा डोळा होता त्या गोठ्यावर, आता तुझा बी डोळा आहे का? अरे कशाला माझ्या जागेवर टापलाय तुम्ही?
गोळ्या करणे आहे का ग्रामपंचायतीमध्ये गेले होते, त्यांनी तिथं सातबारा बघितलाय, त्या जागेचा सातबारा माझ्या बापाच्या नावावर आहे, म्हणजे ती सातबारा माझ्या नावावर आहे.
अरे पण तुझ्या बापाच्या आधीपासून माझ्या आज्या पंजाचा गोठा आहे त्या जागेवर, कसा तुझ्या नावावर असेल?
तुम्ही तुमचा गोंधळ घाला ना तिकडं, त्याच्यात माझ्या रेड्याची काय चूक आहे? कुठे आहे सांगा, मी माझा जातो निघून.
छोटा हत्ती, ती जागा माझ्या बापाच्या नावावर आहे, खाली करायची ती जागा.
अरे ती जागा तुझ्या बापाच्या नावावर नाहीये, ती जागा ग्रामपंचायतीच्या नावावर आहे आणि मीच अतिक्रमण केलं होतं त्या जागेवर.
अरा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 .
आबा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 .
बघा सरपंच.
छोटा हत्ती आता सगळ्या गावासमोर कबूल केलंय, ती जागा कुणाची आहे? ग्रामपंचायतीची. त्याच्यामुळं लवकर ते जागा खाली करायची. काय?
बघितलं का bandya, ती जागा तुझी पण नाही आणि माझी पण नाही.
मग हे दोघं सकाळी कसं काय मानले मग त्या जागेचा सातबारा माझ्या बापाच्या नावावर आहे म्हणून?
अरे बंडू, हा गोळ्या करण्याचा माझाच प्लॅन होता. याला प्रेमाने सांगून आहे ना हा ऐकत नव्हता, म्हणून या प्लॅन मध्ये आम्ही तुला सामील करून घेतला.
म्हणजे तुझा वापर करून घेतला त्यांनी गाढवा. मधलं माकड केलं तुझं, मधलं माकड. आता तुला ना मला घाल कुत्र्याला.
अररररररररररर. म्हणजे अशी शाळा केली होय तुम्ही सगळ्यांनी. आता बघतोच छोटा हातीचा गोटा कोण खाली करताय ना तेच बघतो मी. तिथं लाकूड घेऊनच थांबतो मी सरकार बाजूला.
बघितलं का? करा आता गोटा खाली, तो लाकूड घेऊनच उभा आहे.